Welcome to my YouTube channel. Me Sujal Ganesh स्वागत करतो यूट्यूब चॅनल. तर काय आजचा तिसरा दिवस आहे आणि आज आम्हाला अंघोळ धुवायला पण पाणी भेटलं नाही.
चलणार रे घाटला,
सगळ्यांचा अवतार थोडं सगळ्यांचा कोणाला अंघोळ धुवायला पाणी भेटलं नाही.
चलणार रे घाटला.
पालखी जाम पुढे गेला आणि आज घाट 24 24-25 किलोमीटर.
घाट उतरल्यावर परत आंघोळ करू.
हा बघू आता घाटावर. काय आता फ्रेश झालो आणि आता आम्ही पावडर टिकली की नाही सगळी चालली, पाव पण चालू झाली त्या मागाव आम्ही आता. आता फ्रेश झालो आणि पुढे तुम्हाला आता पुढे खोपोलीला गेलं खंडाळा घाट.
फोन आला होता.
अजून लोलाला 8 किलोमीटर आता खंडाळा लागला. तुम्हाला घाट लागला तर बघू शकता आम्ही घाट चढता आता थोडं मीटर आम्ही आराम करत होतो. आता आम्ही चाललो पुढं खंडाळा घाट चढायला. आता चालू केले आमच्या अर्धी पोरं पुढं अर्धी पोरं मागं. तुम्हाला मी पुढे जाऊन भेटता. आता सगळ्यांची फाटलेली आहे, आता सगळ्यांच्या पाय दुखायला लागले ना. सगळे नाश्ता करायला, सगळे नाश्ता करतात. मला करून झाला, सगळे नाश्ता करायला असलं ना. आता मुंडीस मारली, जाड्या मारली, जाड्या बघा किती खाता आमचा. पुढे पुढे बेटा आता नाश्ता करून झाला आणि 450-500 रुपयावरती बिल गेला पूर्ण. सगळे नाश्ता केला, जाम केला. आता चलो स्टॉप दुपारच्या स्टॉपवर बघा वांडर जाड्याचाच भाऊ दिसतो तो, जाड्याचाच भाऊ. काळात बोलव शिग्रो मंदिरान
या साईडला हो ना.
आहे ना बाबा.
कुठल्या?
एवढ्या पार्टी म्हणजे आपण
पोहोचलो वाघदेवी मंदिरात दुपारच्या स्टॉपला. तिथे बाहेर एक मंदिर, आम्ही तिथे झोपता दरवेळी. आता पण तिथे झोपू. आणि सगळे पोरं तिथे चालले पटापट. तिथे झोपून नंतर आम्ही आतमध्ये जाऊ जेवायला. हे बघा, म्हणजे तुम्हाला नंतर आतमध्ये दाखवता. निघले वाघदेवी मंदिरावर. आता बोललो वाघजाईला. आता जाऊ वाघजाईमध्ये माहेर घरात. मग तिथून एकविरेला शॉर्टकट रस्ता आहे, तिथून जाऊ आम्ही. तुम्हाला तिथं वाघजाईला जाऊन भेटतो. तिथं आमची डीजेची टेम्पो पण बाहेरच उभी आहे. तुला आता बँडचा आवाज येत असेल तुम्हाला. आता आम्ही पोहोचलो वाघजाई मंदिरावरती.
पालखी आले स्टॉपवर आणि गाडी लावतो आम्ही. सगळी आमची बैल, आमच्या गावांची बैल आमची.
पायाची वाट लागली.
आमच्या गावाची सगळी बैला फाकल्यान, सगळी बैला, सगळी सगळी बैला फाकल्यान. विराज बैल गेला आमचा, तरी जाम फाकलेली ना. आईचं मंदिर बनवलेला, त्याच्यावर सगळ्यांची बैला फाकल्यान. तुम्हाला आता आम्ही बॅगा शोधायला जाऊ, बॅगा शोधावं तुम्हाला दाखवतो. आम्हाला बॅगी भेटल्या, बॅगी शोधल्या, बॅगीवरती बसल्या इथं. अर्ध्यांचे भेटले, अर्धे गेलं रूमवरती रूम बघायला, तर अर्ध्यांचे भेटले नाही. आता बघू रूम भेटत ना वाटतं, सगळं बुकन भेटलं तर आपण रूमवर जाऊन भेटतो तुम्हाला. आम्ही चाललो, आम्हाला रूम भेटला, आम्ही चाललो रूमवर. सगळी अर्धी पुढं अर्धी मागं. आता चाललो रूममध्ये, बघू रूममध्ये जाऊन झोपू आणि नंतर तुम्हाला भेटता. तर पाय दुखतात, तर आम्ही हळूहळू हळू सगळी जाम पुढे गेली, सगळी पोचली पण असतील. Just looking like wow.
दगडे घुसिंग पेर की खटंग खटिंग हो गई, वाव वाव वाव.
आणि आईचा डोंगर दिसतो बघा, तुम्हाला दिसत असेल तर. जम लाईटी लाईटी.
बंगला भेटत नाही आम्हाला कुठं.
आम्ही शोधायला गेलोय बंगले.
म्हणजे सकाळी जाऊ आम्ही
बिलकुल जागा नाही, पैसेवाले जाम होणार आम्ही. सुजल शेठ सगळ्यांचे
बघू
फक्त थोडा
बिल भरतोय.
आणि वापस जेवायला आम्ही आता आराम करू रूमवर जाऊन.
रूम साठी थोडे पैसे कमी पडलेत.
सुजल गणेशनी दिले, सुजल गणेशनी दिले,
तर आमच्या माननीय
नाही बाबा सगळ्यांना कॉन्ट्रो आले.
सुजल गणेशनी दिले. एक चैन कारले त्यांनी.
आमचे माननीय सुजल गणेश उर्फ सुजल.
नाही नाही सगळ्यांना कॉन्ट्रो आले, कॉन्ट्रो आले. आता तुम्हाला मी थोड्या वेळाने भेटता रूमवर गेल्यावर.
उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो, उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो. हे पदार्थ वाचायला वराची राणी त्याची जाता मनमानी. हे या दादा सोन्याची पाली सकाळी भेटल, सकाळी भेटल. अजून घ्यायचं का चित्रपट? भाऊ आपण रोजचा प्रयोग करूया ना, सर्वांनी फ्लॅश लाईट चालू करा, आज वेगळा काहीतरी करू. मोबाईलची लाईट, मोबाईल नाही का कोणाकडे? अरे जेवढे असतील त्यांनी करा ना. बस क्या, आज आमच्या लाडक्या केतन पाटीलचा ऑर्केस्ट्रा. बस क्या, सर्वांनी सर्वांनी एवढेच मोबाईल आहेत का? चेतन दादा होऊन जाते ना फेवरेट सॉन्ग कोणतरी कोळी की आगरी समाजाचा. सर आपला कुलदेवता खंडोबाचा गाणं झाला पाहिजे. ए यात रोज परतय मला तुझे भेटीला येवाचे, ए मालसाई वाल्याची बानाई वाल्याची जेजुरीच्या खंडरायाची, मालसाई वाल्याची बानाई वाल्याची जेजुरीच्या खंडरायाची. हे जागरण गोंधळ देवा तुझे रगडाला, हे 9 लाख पायऱ्या देवा तुझे रे जेजुरीला, हे जागरण गोंधळ देवा तुझे रगडाला, हे 9 लाख पायऱ्या देवा तुझे रगडाला. हे ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. तिथे दादा कंटिन्यू आता तुम्ही. Thank you, धन्यवाद.
बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हम ही दर वर्षाचे वर्षाला आई गाव देवी मध्ये पावगो माझे नवसाल, आई गाव देवी मध्ये पावगो माझे नवसाल.
माता मातांदो आई तुझी कारीन मी पालखी, दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला. आई एकवीर माती पावगो माझे नवसाल, आई एकवीर माती पावगो माझे नवसाल.